पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मुस्लिमांना आरक्षणातून वगळलं होतं आर्टिकल 341च्या नुसार. आमची मागणी आहे, आर्टिकल 341मधल्या कलम 2 नुसार पुन्हा संसदमध्ये बिल आणून मुस्लिम समाज आणि ख्रिश्चन समाज यांना आरक्षण द्यावं. आता 1953च्या वोटिंगमध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणले आहेत की फक्त हिंदू समाजाला अनुसूचित जाती आणि जनजातीला आरक्षण मिळेल. मग आमचा प्रश्न त्यांना आहे की तुम्ही 1956 साली शीख धर्माला कसं आरक्षण दिलं, 1990 साली बौद्ध धर्माला कसं आरक्षण दिलं? जर तुमचं नोटिफिकेशन त्या पद्धतीने असेल, मग अल्पसंख्याकांमध्ये फक्त मुस्लिम आणि ख्रिश्चनच राहिले. म्हणजे तुम्ही भारतामध्ये भारतात संविधान केलं सांगता, समानता तुम्ही सांगता, तर ती समानता तुमची कुठे गेली? समानतामध्ये सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे की सर्वांना इक्वल. जर आजच्या जर परिस्थितीला पाहिलं, भारतातल्या मुसलमानाची जी परिस्थिती आहे, सच्चर कमिटी आणि रंगनाथ मिश्रा कमिटीच्या अहवालमध्ये क्लिअर मेन्शन केलेलं आहे, त्यांची अवस्था आदिवासीपेक्षा बदतर आहे. आणि मग हे राजकारणी लोक, आता महाआघाडी असो किंवा महायुती असो, हे फक्त इलेक्शन पुरतं मुसलमान लोकांचा वापर करतात, मतदानासाठी फक्त वापर करतात आणि मतदान झालं कुणी विचारत नाही. आज महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये बघा, एकही मुसलमान नाही. दोन मुसलमानच्या जागा खाली झाल्या, तिथं त्यांनी त्यांच्या लॉबीचे लोक बसवली, परंतु मुसलमानाला हे दिलं नाही. संसद जर बघितलं, 24 फक्त आमच्या खासदार आहेत. कायद्याने आमचे जवळजवळ टक्केवारी जर बघितली तर 82 ते 84 आमचे खासदार पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये विधानसभा आहे, या विधानसभामध्ये मुस्लिम समाजाला 88 आमदारांना ही तिकीट दिलंच पाहिजे. ज्या ठिकाणी मुस्लिम प्राबल्य, जिथं मुस्लिम उमेदवार निवडून येऊ शकतो, तिथं महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, कारण का आम्हाला कुठल्या पक्षात घेणं घेणं नाही, ते बीजेपी असो किंवा काँग्रेस असो, जोपर्यंत ते मुस्लिम समाजाला राजकीय हिस्सा देत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सतत चालू राहील. ह्याच्या पुढचे माझे स्टेप जे 10 तारखेला माझं दिल्लीला जंतर मंतरला आंदोलन आहे आणि 13 नोव्हेंबरपासून मी पुन्हा ते दिल्ली ह्याच्यावरती पदयात्रा करतोय. या पदयात्रेत मी लोकांना हे मेसेज देतोय की आम्हाला भीक नकोय, आम्हाला आमचा हक्क हवा. 5% जर तुम्ही शैक्षणिक आरक्षण आम्हाला देत असाल, शिक्षण आम्हाला द्याल, पुढे नोकऱ्याचं काय? म्हणजे तुम्ही अजून तरुण सुशिक्षित बेकार तयार करा. आमच्या समाजातले काही समाजकंटक आहेत, त्यांच्या त्या मागण्या पण असतील, कारण का ते राजकीय दृष्टीने प्रेरित आहेत. त्यांना ज्या पद्धतीने इतर लोकांना राजकीय लोक आरक्षणासाठी उभं करतात तसं त्यांना पण उभं केलेलं असतं. असा माझा आरोप नाही, असं लोकांचं मत आहे. तर आम्ही 5%च्या तर विरोधात आहोत आणि त्याचबरोबर आम्हाला आमचा हक्क पाहिजे, आम्हाला आमची भीक, आम्हाला भीक नको कुठल्या प्रकारची.